वंत किती, कृपावंत किती. वा वा. हो आ ओ आ. गोड चाल म्हटले आमच्या महाराजांनी. एकदा जोरात टाळे वाजवा. वा वा. महाराज म्हणता कृपावंत किती आहे. ऐका दादांनो, त्याच्यासारखा कृपावंत या जगाच्या पाठीवरती दुसरा तिसरा कोणीच नाही. वैरभाव घेऊन आली होती कोण? पुतना मावशी. स्तनामध्ये विष घेऊन आली होती देवाला मारण्यासाठी, पण तिला सुद्धा सायुज्यता मुक्ती माझ्या जगाच्या मालकानं प्रदान केली. दादा ऐक ना दादा, सुदामा देवाचा मित्र आहे बालपणीचा. सुदामाला अठरा विश्व दारिद्र्य आहे, पण माझ्या जगाचा मालक एवढा मोठा कृपावंत आहे की सुदामा ब्राह्मण दुःखे दारिद्र्य फेडिला. सुदामा ब्राह्मण दुःखे दारिद्र्य फेडिला, मुष्टीभर पोहे घेऊनी त्याची भेटी लागे गेला. शुद्ध भाव देखोनिया गाव सोनियाचा दिला गा. विठोबाचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो, सावळ्याचा धर्म जागो त्याचे चरणी लक्ष लागो. सुदामाला कृपा केली. अठरा विश्व दारिद्र्य होतं, पण जगाच्या मालकानं सुदाम देवाचे झुटे पोहे खाल्ले दादा, तर अठरा विश्व दारिद्र्य नष्ट करून टाकलं, सोन्याची नगरी दिली. एवढा मोठा कृपावंत माझा जगाचा मालक आहे, त्याचा औदार्य फार मोठं वेगळं आहे. ऐकणारी मंडळी सुज्ञ म्हणून सांगतो, माऊलीची उभी आहे. <clears throat> तुझे औदार्य जाणू स्वतंत्र, देताला मनसे पात्रा पात्र, परी कैवल्य ऐसे पवित्र वैर्याही दिदले. एवढा कृपावंत जगाचा मालक आहे. महाराज म्हणतात प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक समाजामध्ये प्रत्येक जातीमध्ये संत झाले. अठरा आगडपगड जातीमध्ये संत झाले, यादी दिली. कबीर मुमी मलतीप मुसलमान, कबीर मुमी मलतीप मुसलमान, कबीर मुमी मलतीप मुसलमान, कबीर मुमी मलतीप मुसलमान.
हे कबीर मोमीन लतीफ मुसलमान, कबीर मोमीन लतीफ मुसलमान, कबीर मोमीन मोमीन मुसलमान, कबीर मोमीन लतीफ मुसलमान.
आ चोखा मेळा जाण विष्णुदास, चोखा मेळा जाण विष्णुदास.
ए तुका मेळा दान विष्णुदास, तुका मेळा दान विष्णुदास.
ए कबीर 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 मुमी मलतीप मुसलमान, कबीर मुमी मलतीप मुसलमान, कबीर मुमी मलतीप मुसलमान, कबीर मुमी मलतीप मुसलमान.
हे कबीर मोमीन लतीफ मुसलमान, कबीर मोमीन लतीफ मुसलमान, कबीर मोमीन लतीफ मुसलमान, कबीर मोमीन लतीफ मुसलमान.
कबीर मुमीम लतीफ मुसलमान, सेना नावी जाण विष्णुदास, चोखा मेळा बंका जातीची महार, त्यासी सर्वेश्वर ऐक्य करी. प्रत्येक समाजामध्ये संत झाले आणि प्रत्येक समाजावरती प्रत्येक संतावरती जगाच्या मालकानं कृपा केली. सात वर्षाच्या अगोदर गाणं गाजलं. कुठं गाजलं? सोलापूर जिल्ह्यात. <laughs> ते गाणं कोणतं होतं? कोणतं गाणं होतं सात वर्षाच्या अगोदर? समध्यापुरात म्यालोय जोराट झिंगाट झालं या. <laughs> ते होतं का? नाही नाही नाही. अरे सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर मध्ये गाणं गाजलं. एका वेश्येची मुलगी भक्ती करुणी धन्य झाली, कानोपात्राला देवाने मंदिरात जागा दिली. कानोपात्रा एका वेश्येची मुलगी आहे. तिला माहित होतं मीपणाची निवृत्ती व्हावी म्हणून पहिला निवृत्ती आहे. निवृत्ती झाल्याशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही म्हणून दुसरं ज्ञानदेव आहे. एकदा का ज्ञान प्राप्त झालं रे झालं की जीवनाचा मार्ग सोपा होतो म्हणून तिसरे सोपान आहे. एकदा का जीवनाचा मार्ग सोपा झाला आत्मा मुक्त होतो म्हणून चौथी मुक्ताबाई आहे. हे चार संतांचे नाव म्हणजे या देहाची चार अवस्था आहे, तिला माहीत होतं. आणि ज्या वेळेला पंढरपुरामध्ये या भावंडाचं दर्शन झालं तिनं साष्टांग दंडवत घातला. श्री संतांची या माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. रडायला लागले माऊलीच्या चरणाला धरून. ज्या दिवशी संतांचं आगमन आपल्या गावात झालं त्या दिवशी आपल्या गावाचं सौभाग्य आहे. ज्या दिवशी संत आपल्या घरी आले त्या दिवशी आपलं परमभाग्य आहे. आणि ज्या दिवशी आपण स्वतः संत बनलो ते अहोभाग्य आहे. एवढं सांगूनही जीवामध्ये काही परिवर्तन नाही झालं दादा तर याच्यासारखं दुर्भाग्य कुठलंच नाही. विठ्ठल विठ्ठल.
हो, कानोपात्रेला माहीत होतं की माऊलीचा अधिकार केवढा आहे. पुरी उठ, अगं उठ, काय तुझं नाव? सांगितलं माझं नाव कान्होपात्रा. तुझ्या बापाचं नाव काय? म्हटले बापाचा पत्ता माहीत नाही, कारण मी एका वेश्येची मुलगी आहे. बाप कोण आहे मला माहीत नाही, पण माऊली तुमचा अधिकार माहीत होता मला. तुम्ही ना काय काय चमत्कार केले. रेड्यामुखे वेद बोलविला, गर्भद्विजाचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा.
वेद बोलविला गर्व
तुझ्यांचा हरविला शांती रूपे प्रगटला ज्ञानोबा माझा.
आ ज्ञानोबा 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 माझा,
हे ज्ञानोबा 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 माझा.
हे ज्ञानोबा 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 माझा.
हे ज्ञानोबा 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 माझा.
साधकाचा माय बाप दरुशन हरे ताप,
दरुशने हरे ताप साधकाचा माय बाप दरुशने हरे ताप.
साधकाचा माय बाप दर्शने हरे ताप, साधकाचा माय बाप दर्शने हरे ताप.
रेड्यामुखी वेद बोलविला, गर्भद्विजाचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. ज्ञानोबा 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 माझा. त्या माऊलीचा अधिकार, माऊली तुमचा अधिकार मला माहीत होता. माऊली सांगा माझ्या जन्माचं सार्थक कशात असेल, मला तो मार्ग दाखवा, ते हित मला दाखवा. संत हित दाखवता जीवाचं, अहितापासून काढी ती हित देऊनी वाढवीत.